नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण टिफिनसाठी भाजी बनवतोय, ती तोंडल्याची भाजी. अशी हिरवीगार तोंडली आपण आणलेली ती वरून तर हिरवीगार दिसते, तर आतून कशी निघते काय माहिती. तर मी स्वच्छ धुवून घेतली ती, पुसून घेतली ती कॉटनच्या कपड्यानं. आता आपण चिरून घेऊया. म्हणजे रेसिपीला आता सुरुवात करूया आपण. सकाळच्या घाई गडबडीत काय भाजी करायची आपल्याला कळत नाही, म्हणून आपण आदल्या दिवशी नियोजन ठेवायची कोणती भाजी सकाळी करायची. त्यासाठी आज आपण टिफिनसाठी ही तोंडल्याची भाजी बनवतोय. आता तोंडली चिरून घेऊया आपण, अशी बारीक, अशी गोल चिरायची बारीक. अशी तुम्ही लांबती पण चिरू शकताय, मी गोल चिरते. वरून तर हिरवं दिसते पण आतून थोडंसं लाल दिसतंय. अशा पद्धतीने मी चिरून घेतली ती, काय हिरवी आहे ती काय आतून लाल झाली ती. आता एका ताटात काढून घेऊया आपण. आता एक मोठा कांदा घेतलाय मी. कांदा पण आता बारीक चिरून घ्यायचा आपण. ही तोंडल्याची भाजी खूप डब्याला मस्त होते, टिफिनला झटपट तयार होते. कांदा टमाटो घालून बनवणार आज तोंडल्याची भाजी. आता मी बारीक कापून घेतला कांदा ही आणि एक टमाटो पण बारीक कापून घेतले. कढई ठेवल्या गॅसवर, 2 चमचे तेल घालूया आपण. तर तेल गरम झाले आपलं. जिरं घालू 1 चमचा, 1 चमचा मोहरी घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. आता कांदा घालूया बारीक चिरून घेतलेला. कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा. कुत्रं जास्तच भुकायला लागलं, त्याचा आवाज यायला लागला, म्हणून मी खिडकी बंद करून घेतली. कढीपत्त्याची पानं घातली ती, मी वाळलेला कढीपत्ता सुकवून घेतलेला आहे. आता टमाटो घालूया आपण. टमाटो पण चांगलं परतून घेऊया मऊ पडेपर्यंत. हळद घालूया पाव चमचा, लाल तिखट घालूया 1 चमचा, काश्मीरी पावडर घालूया 1 चमचा. सर्व मसाला पण तेलात परतून घ्यायचा टमाटर कांद्यासंगती.
गरम मसाला घालूया 1 चमचा. घरातल्या मसाल्यातच आपण ही टिफिनची भाजी बनवतोय. आता हे तोंडल्याचं काप घालून घेऊया, चांगलं परतून घेऊया तेलामध्ये व्यवस्थित. भाजीत टेस्ट छान उतरते हे असं परतल्यामुळं. मीठ घालायचं चवीपुरतं. मीठ घातल्यानंतर हलवून घेऊया आपण, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मीठ टमाटो घातल्यामुळं आपल्याला जास्त पाण्याची गरज पडत नाही. तर झाकण ठेवूया आपण, नंतर आपण पाणी ओतणार आहे. टमाटर मिठाला पाणी सुटते ना आता, तर वापरून घ्यायचं, लागलंच तर पाणी ओतूया आपण. तर मधून अधून चेक करायचं, कडेला लागेल आपल्या. भाजी खूप टेस्टी होते बघा. तोंडात कसं थंडावा असतोय. तर थोडंसं पाणी सुटलं ह्याला, अजून काय शिजलं नाही, तोंडलं कच्चंच वाटतंय, तरी पण बघूया आपण. हा थोडं कच्चा आहे. आता आपण पाणी घालूया थोडंसं. पाणी घालून परत एकदा हलवून घेऊन झाकण ठेवायचं. कोथिंबीर घालूया वरून. झटपट ही भाजी तयार होते बघा. जास्त काय सामान पण लागत नाही, आपल्या घरातल्या साहित्यातच होते. अशा पद्धतीने तोंडलीची भाजी तयार झाली बघा. सकाळच्या घाई गडबडीत झटपट भाजी तयार झाली. रेसिपीला आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.